प्रेमाच्या जाळ्यात ओढून आणि लग्नाचे आमिष देत नराधम तरुणाने अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केले. त्यातून ती गर्भवती राहिली. या प्रकरणी नराधमाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पीडित मुलगी ही मुकुटबन पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या एका गावातील रहिवासी आहे. तिच्या घरी ओळखीतीलच आरोपी गणेश आत्राम याची नियमित ये-जा होती. त्यातूनच ते दोघे एकमेकांशी बोलायचे. दरम्यान अल्पावधीतच दोघांचे प्रेमसंबंध जुळले. मुलीचे वय कमी असल्यामुळे 2 वर्षानंतर लग्न करण्याचे त्यांनी ठरविले. त्यानंतर अल्पवयीन मुलीसोबत गणेशचे अनेकदा भेटणे सुरू झाले. त्यातूनच आपण लग्न करणारच आहोत असे म्हणून त्याने अनेकदा अल्पवयीन मुलीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दरम्यान काही दिवसांनी तिला शरीरात काही बदल जाणवू लागले. ही बाब तिने गावातीलच आशा वर्कर महिलेला सांगितली. आशा वर्करने तिला वणी येथील ग्रामीण रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी चाचपणी करून पीडित मुलगी ही 4 महिन्याची गर्भवती असल्याचे सांगितले. तसेच पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथील शासकीय रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर तिने वणी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार करून घेतले. ही बाब तिने आरोपी प्रियकर गणेशला सांगितली. तेव्हा त्याने तो मी नव्हेचची भूमिका घेतली. त्यामुळे अखेर पीडित मुलीने मुकुटबन पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी गणेश आत्राम याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास ठाणेदार दिलीप वडगावकर यांच्या मार्गदर्शनात फौजदार प्रवीण हिरे व दीपक ताटे करीत आहेत.